माझ्या आवाजात बोलून मी इंटरनेटवर माहिती कशी शोधू शकते? इंटरनेटवर खूप माहिती आहे, जसे की करोडो व्हिडिओ, फोटो, गाणी आणि लेख. तुम्हाला काहीही प्रश्न असेल, माहिती हवी असेल किंवा काहीतरी जाणून घ्यायचे असेल, तेव्हा तुम्ही गुगल असिस्टंट वापरून त्वरित आणि सहजतेने शोधू शकता. त्यासाठी तुम्हाला टाईप करण्याचीही गरज नाही. तुम्हाला जे काही शोधायचे आहे ते तुम्ही तुमच्या आवाजात बोलू शकता आणि मग गुगल असिस्टंट तुम्ही जे शोधत आहात त्यासंबंधित माहिती दाखवेल. तुम्ही सर्व प्रकारच्या गोष्टी शोधू शकता. उदाहरणार्थ, तुम्हाला टेलरिंग शिकवणारे किंवा टोपल्या किंवा फुलांचे हार बनवणे यांसारख्या तुम्ही विकू शकणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी कशा बनवायच्या हे दाखवणारे व्हिडिओ. लोणचे बनवण्याची नवीन पद्धत शोधण्यासाठी मी अलीकडेच व्हॉइस सर्चचा वापर केला आहे आणि जेव्हा माझ्या सासूबाईंना मी ते खायला दिले तेव्हा त्या म्हणाल्या, "वा, तू हे स्वतः केलेस यावर माझा विश्वासच बसत नाही. आता मला बाजारातून लोणचे विकत घेण्याची गरज नाही. मी स्वतः बनवून पैसे वाचवू शकते." मी हे कसे केले ते तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्ही स्वतः देखील करून पाहू शकता किंवा तुमचे मित्र आणि कुटुंबातील सदस्यही करू शकतात. सर्वप्रथम मी माझा मोबाईल हातात घेते. त्यानंतर मी माझ्या फोनच्या तळाशी असलेले मोठे बटण दाबून धरते. त्यानंतर गुगल असिस्टंट उघडते. गुगल असिस्टंट उघडण्याची प्रक्रिया प्रत्येक फोनमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाऊ शकते. काही फोनमध्ये तुम्हाला कीपॅडच्या मध्यभागी असणारे हे बटण दाबावे लागेल. या बटनावर तुम्हाला माईकसारखे दिसणारे एक चित्र दिसेल. माईकचे हे चित्र लक्षात ठेवा. हे तुम्हाला इंटरनेटवर वेगवेगळ्या ठिकाणी दिसेल. जेव्हा तुम्ही हे दाबता तेव्हा तुम्ही लिहिण्याऐवजी तुमचा आवाज वापरू शकता किंवा तुम्हाला मध्यभागी असणारे हे बटण दाबावे लागेल आणि त्यानंतर तीन गोल असणारे हे चिन्ह शोधण्यासाठी सर्व चिन्हे पहा, ते दाबा आणि मग गुगल असिस्टंट उघडेल. मग तुमच्यासमोर तोच माईक येईल. एकदा मला माईक सापडला की मला काय शोधायचे आहे ते मी हे माईकचे बटन एका बोटाने धरून काय शोधायचे आहे ते बोलू शकते. उदाहरणार्थ, लोणचे कसे बनवायचे व्हिडिओ. व्हिडिओ हा शब्द जोडणे महत्वाचे आहे कारण मला फक्त व्हिडिओज पाहायचे आहेत. आपण काय शोधत आहात याचे वर्णन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे शब्द कोणते आहेत याचा विचार करा. पण इथे बरोबर अयोग्य असे काहीही नाही. तुम्हाला काय वाटते ते शोधण्यासाठी विविध शब्द आणि शब्दसमूह वापरून पहा. यासाठी थोडे अधिक प्रयत्न करावे लागतील. पुन्हा प्रयत्न करा. प्रत्येक शब्द शक्य तितक्या मोठ्याने आणि स्पष्टपणे बोला. एकदा मला जे हवंय ते विचारल्यानंतर मला गुगल असिस्टंट सापडलेल्या सर्व वेगवेगळ्या व्हिडिओजवर घेऊन जातो. इंटरनेट अनेक व्हिडिओजनी भरलेले आहे, त्यामुळे मला अनेक पर्याय दिसत आहेत. त्यानंतर मी सर्वात मनोरंजक दिसणाऱ्या व्हिडिओवर टॅप करते. मला ते आवडत नसल्यास मी कधीही परत जाऊन पुन्हा नवा प्रयत्न करू शकते.
मी हा डावीकडे निर्देशित करणारा बाण दाबून धरते. खरं तर बरेच व्हिडिओज चांगले आहेत, परंतु मला वेगवेगळे व्हिडिओज पाहायला आवडेल. नंतर मी व्हिडिओ पाहण्यासाठी त्रिकोणासारखे दिसणारे हे बटन दाबते. व्हिडिओ थांबवण्यासाठी मी दोन ओळींसारखे दिसणारे हे बटन दाबते. यासाठी थोडा सराव करावा लागतो, पण तुम्ही जितका सराव कराल तितके सोपे जाईल. आणि लक्षात ठेवा, तुम्ही अनेक गोष्टींसाठी Voice Search वापरू शकता. तुम्ही स्वतः किंवा मित्रांबरोबर हे करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असाच सराव करत रहा.